नमस्ते, मी सोनल Harshal Sanchit चॅनलकडून तुमचं स्वागत करत आहे. आज आम्ही बनवते पनीरची भुर्जी. हे बघा, पनीर घेतलंय, त्याच्यासाठी लागणार कोथिंबीर, कांदा घेतलाय, कोथ क टमॅटो घेतलाय, कढीपत्ता, दोन मिरच्या घेतल्या, ही कोथिंबीर, तिखट आणि हळद आणि मीठ. कढीपत्ता टाकते फोडणीला, मिरची, कांदा, कांदा आपला लाल झाला पाहिजे. मी हळद, चवीनुसार मीठ, तिखट. जरा आपण हे कांदा टॅ जरा टमॅटो शिजून देऊया. कोथिंबीर टाकते मी याच्यातच शिजायला, कारण भुर्जी आपली लगेच शिजली जाईल ना म्हणून. थोडं शिजू दे आपला टमॅटो. हे बघा, आपलं मस्त टमॅटोची पेस्ट वगैरे झालेली आहे ही चांगली. दोन मिनटं शिजून देऊया. हे बघा, आपली भुर्जी तयार आहे.
भुर्जी तयार झाली.
हे बघा, आमच्या पुऱ्या आणि पनीरची भुर्जी तयार आहे. हर्षलला आमच्या आवडते ना, म्हणून बनवले. दाखव, बोल, खाऊन दाखव कशी झाली भुर्जी. दाखव का.
मम्मी.
हम्म.
हां,
ये
मस्त.
बोल.
इकडे ये.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
ए बाबू.
बाय.
हां.